ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस २०६, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। देवव्रतः देवान यान्ति, पितृव्रतः पितृन् यान्ति, भूतैज्याः भूतानि यान्ति, मद्याजिनः अपि माम यान्ति। देवांचे भजन पूजन व व्रतानुष्ठान करणारे लोक देवलोकाला प्राप्त होतात. पितरांचे भजन पूजन व व्रतानुष्ठान करणारे लोक पितृलोकाला प्राप्त होतात. भूतमात्रांचे भजन पूजन व व्रतानुष्ठान करणारे लोक भूतमात्रांना प्राप्त होतात आणि माझे पूजन करणारे माझे भक्त मला प्राप्त होतात. त्यामुळे मला प्राप्त होणाऱ्या माझ्या भक्तांना पुनर्जन्म घेऊन पुनः पुन्हा मृत्युलोकी यावे लागत नाही. मने वाचा करणी जयाची भजने देवांची या वाहणी, ते शरीर जाती क्षणी देवची जाले. अथवा पितरांची व्रते वाहती जयांची चित्ते जीवित सरलिया तयाते पितृत्व वरी. का क्षुद्र देवतादी भूते तियेची जयाची परमदैवते जिही अभिचारिकी तयाते उपासिले. तया देहाची जवनिका फिटली आणि भूतत्वाची प्राप्ती जाहली, एवं संकल्पवशे फळली कर्मे तया. मग मीची डोळा देखिला, जिही कानी मीची ऐकिला, मीची मनी भाविला, वानिला वाचा. सर्वांगी सर्वाठाई मीची नमस्कारिला जिही, दान पुण्यादिके जे काही ते माझी याची मोहरा. काया वाचा मनाने जे इंद्रादी देवांचे भजन पूजन करण्याच्या वाहणी म्हणजे मार्गाचे आचरण करतात, त्यांचे शरीर पडता क्षणीच ते देवलोकात देवरूप होऊन राहतात. अथवा ज्यांच्या चित्ताने श्राद्ध पक्षादी जी पितरांची व्रते आहेत ती अंतःकरणपूर्वक पाळण्याचा मार्ग स्वीकारला आहे, त्यांचे जीवित सरल्यावर त्यांना पितृलोकाची प्राप्ती होते. किंवा भूतखेतादी क्षुद्र देवता ह्याच ज्यांचे परमदैवत आहेत व ज्यांनी जारण मारण उच्चाटन इत्यादी तामस कर्मांनी त्यांची उपासना केली आहे, त्यांना देहाची जवनिका फिटल्यावर म्हणजे देहरूपी पडदा दूर झाल्यावर वा मरण आल्यानंतर भूतत्वाची म्हणजे भूताखेतादिकांची पिशाच योनी प्राप्त होते. एवं म्हणजे याप्रमाणे ज्यांनी जशा संकल्पाने जी कर्मे केली असतील ती त्यांना तशी फलद्रूप होतात. मग ज्यांनी डोळ्यांनी मलाच पाहिले, ज्यांनी कानांनी माझाच महिमा श्रवण केला, मनाने माझीच भावना केली आणि वाचेने माझेच गुणगान केले, सर्वांगाने सर्वांठाई मीच आहे असे समजून मला नमस्कार केला आणि दान पुण्यादिक जे काही केले ते माझ्याच मोहरा म्हणजे उद्देशाने केले.
जीही मातेची अध्ययन केले, जे आत बाहेरी मियाची झाले, जयाचे जीवित्व जोडले मजची लागी. जे अहंकारू वाहता अंगी, आम्ही हरीचे भूषावया लागी. जे लोभी एकची जगी, माझेची लोभे. जे माझेनी कामे सकाम, जे माझेनी प्रेमे सप्रेम, जे माझिया भुली सभ्रम, नेणती लोक. जयाची जाणती मजची शास्त्रे, मी जोडे जयाचे नि मंत्रे, ऐसे जे चेष्टा मात्रे, भजले मज. ते मरणा एलीच्या कडे, मज मिळोनी गेले पुढे, मग मरणी आणिकीकडे जातील केवी. ज्यांनी माझे ज्ञान करून देणाऱ्या शास्त्रांचे अध्ययन केले, जे आत बाहेर माझ्याच योगाने तृप्त झाले आहेत आणि ज्यांनी आपले जीवित्व माझ्यासाठीच जोडले आहे, म्हणजे माझा लाभ करून घेणे हेच ज्यांच्या जीवनाचे ध्येय आहे. आम्ही हरीचे दास आहोत असे भूषण मिरविण्याचा जे अहंकार आपल्या अंगी धारण करतात आणि जे ह्या जगात केवळ मला प्राप्त करण्याच्या लोभाने लोभी झाले आहेत, जे मला प्राप्त करण्याच्या कामनेने सकाम झाले आहेत, जे माझ्याच प्रेमाने सप्रेम म्हणजे प्रेमयुक्त झाले आहेत आणि जे माझ्याच भक्तीमध्ये भूली संभ्रम म्हणजे रममाण होऊन भ्रमित झाल्यासारखे असल्यामुळे लोकव्यवहाराला नेणती म्हणजे जाणेनासे झाले आहे. ज्यांची शास्त्रे मलाच जाणतात वा मला जाणणे हीच ज्यांची शास्त्रे आहेत, माझी प्राप्ती होईल अशाच मंत्राचा जे जप करतात, अशा चेष्टा मात्रे म्हणजे अशा सर्व कायिक, वाचिक व मानसिक कर्माचरणाने जे माझे भजन पूजन करतात, ते मरण येण्यापूर्वीच माझ्या स्वरूपाशी निःसंशय एकरूप होतात. मग मरण आल्यानंतर ते मला सोडून आणिकीकडे म्हणजे आणखी दुसरीकडे केवी म्हणजे कसे जातील? हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.